नमस्कार सर्वांना, shree Swami Samarth. आमच्या youtube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सकाळचं जमत नाही कारण मम्मीला खूप काम असतं आणि माझी थोडी तब्येत जरा कारण वातावरण खूपच आहे आणि सर्दी पण झाले. आणि आदू बघा कशी दमवते.
अगो केस किती.
हे बघा आदू खाऊसाठी आदू रडते.
बस खाली.
तर आता चाललेला आहे थोडंसं बाहेर फिरायचं जरा, कारण मला सुट्टी पण आहे.
आता मी बाहेर जाणार आहे थोडस.
सुट्टी म्हणजे ते काहीतरी शिक्षकांचा असेल संघ काहीतरी आहे, म्हणजे काहीतरी असेल जाऊ दे you know.
संघ काहीतरी.
आणि थोडंसं जरा बाहेर फिरायचं चाललेलं आहे, मग त्या मी तुम्हाला भेटते कुठं जायचं आहे.
हो परी बोलवचा कांताराला.
तर आमचं रेडी झालेलं आहे आणि मला मी नंतर सांगते कुठं जाणार आहे. मम्मी बघा, मम्मीचा आवरात चालला आहे. मम्मा बघू, मम्मीनं दिस आउट ऑफ घातलं आहे. आणि आदू बघा, आदूचं खेळायचं चाललं आहे.
ते मला अजिबात dress आवडला नाही, मी आता काढणार आहे तो.
माझा outfit, this is crop. आम्ही जेव्हा निघतो ना तेव्हा तुम्हाला मी सांगते की आम्ही कुठे चाललो. तर हे काय आता मी चाललो मोरणा dam. तर आहे दाखवते. हे बघ, मस्तपैकी व्ह्यू आहे आणि ऊन. <laughs> दीदीची चेतक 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 मस्तपैकी. तर इथे पाऊस आलाय आणि आम्ही थांबलो आहे झाडाच्या इथे. पाऊस वाटत नाही जरा. गाईज, मोराचा आवाज येत आहे सध्या आणि खूप छान वाटतंय. थोडासा पाऊस आला म्हणून थांबलो, व्लॉग करता आला नाही कारण मोबाईल जरा भिजेल ना, खराब आहे. तर याला ट्रॅक्टरला गाणं लावलेलं आहे. नाचाय भारी वाटतंय. आद्या सध्या ना
यो यो.
मस्तपैकी माणसं वरडतात ट्रॅक्टर मध्ये होती ती. इथं बघा दगड कसे आहेत का, किती सुंदर आहे. आदू इकडे बघ, आदू तिथे बकरी आहे तिथं बघतोय. हे बघा पूर्ण इकडून आणि असं नेचर आहे.
तर आम्ही आलो आहे फिरायला.
तर उडते मी
मस्त वाटतंय कधीतरी बाहेर असं, पण मला पावसात नाही आवडत.
आणि छान अच्छा.
खूप छान वाटत, भारी वाटतं थोडस ऊन वगैरे
ऊन थंडी पण नाही, असं गारवा पण आहे आणि ऊन पण नाही, असं रेग्युलर मध्ये रेग्युलर. चला तर तुम्हाला दाखवते मी. हे बघा.
बघा.
आणि मी बघा एक पाय वर केला, अशी उडत होती मी इकडून तिकडून. तर मम्मी पण खुश आहे. बघू मम्मी किती खुश आहेस, लो मीडियम हाय किती?
फिरायला आले, फिरायला आले ना म्हणून.
किचन नाही गर्दी नाही, नकोच गर्दी. चला तर तुम्ही दाखवते. तर असं आहे
थोडी
मस्त.
हा मोरणा dam आहे आमच्या इकडचा.
तर
तर बघा छान छान शूट. आणि ह्या साईडला पण दाखव.
पूर्ण असं चमकते पाणी मस्त.
परीचा फोटो काढायचा चालू आहे. हे बघा. आणि पिल्लू बघा.
आम्ही चाललो आहोत आता dam बघून घरी. तर <laughs> आता तुम्हाला पाठीमागे दिसतं स्नेहा दिसतं. चला तर आता मी चाललोय पुढे आणि
दिसते का तुला?
हे बघा आध्या किती एन्जॉय करायला लागली.
ते पाणी उडतंय.
हे बघा आध्या, आध्या इकडे बघ, भारी वाटतं तिला असं आणल्यावरती बाहेर.
ते बघ मम्मीकडे बघ. मम्मीला दे, मम्मीला कर पाणी. ते फुल भरून वाहतंय ना, मामाला दे, मामाला, मामा.
अय्या
असं पाय धु.
तिचा पाय पाण्यातच आहे, ती काय धुवू?
जमा झालेलं पाणी येते ना बाहेर, त्याच्यामुळे वाहतं.
हा बस बस.
तरी पण एन्जॉय करते.
या दिवसामध्ये पाणी
मुलांना असं बाहेर आणलं की आवडतं.
चला बस झालं, सर्दी होईल जास्त. काढा पाण्याच्या बाहेर पाय.
चला आता.
आध्याला बसायचं आहे म्हशीवरती, अजिबात घाबरत नाही.
मारत नाही ना म्हैस?
हे डॉक्टर आहेत.
ती
इको.
नको म्हणते ती, नको म्हणते बसायचं, बसू देत नाही तुला, बसू देत नाही.
हे बघा ती अजिबात घाबरत नाही. तिकडून
होय?
कशी करते या?
म्हणती बसू नाही म्हणते ती, बसू ती नाही म्हणती, ती नाही म्हणती बसू.
नाही बस, नाही नाही, मारी मारी मारी.
तुला हात लावायचा का? हात लावूनच टाक. हात लाव, ती हात पण लाव. हात लाव, हात हात हात. नाही म्हणते ती, बसू नाही देत.
चला तर आम्ही बाहेर फिरून वगैरे आलो. आम्हाला 5 वाजले घरी यायला. तिथून चहा वगैरे केला, थोडासा आराम केला आणि सो आता भात वगैरे बनवला. आणि परीने बघा किती सुंदर ड्रॉइंग केले.
थांबा थांबा.
दाखव की नंतर लिही. परीने खूप सुंदर ड्रॉइंग केले आता, होय की नाही स्नेहा? खूप छान केले.
खूप छान केलं. तुझा हात दाखव तिथे व्हिडिओ मध्ये.
अशी ती 5 ते 10 मिनिटात काढती.
हो बघा हो.
हा आधू बघा, आधू बघा काय घातलंय हातात. हा बघितलं आधूला.
हे बघा कसं वाटलं तुम्ही सांगा. हे ड्रॉइंग करून खूप खूप सुंदर, मला मस्तच वाटलं. तिच्या एका ड्रॉइंगचा मी तुम्हाला खरोखर व्हिडिओ करून दाखवेन. खूप सुंदर. आता जस्ट तिनं 10 मिनटं झाले, 10 मिनटात काढलेस ना? 10 मिनटात काढले. असं ठेव इथं. खूप सुंदर, अप्रतिम, मस्तच. आणि हे बघा काम करून आले आता. आता परत ही खेळायला लागला. आता बसल्यावरती निवांत बसू देत नाही आदू.
वाव.
जर तुम्हाला हा आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय सर्वांना, शुभ रात्री.
बाय बाय करा तू, बाय.
बाय.
हे बघा मी परीला तेल लावाले म्हणून ही आपलं तेल घेऊन आपल्या पप्पांच्या डोक्याचं मालिश करते बघा.
हा हा
आज बघा, हे बघा
हा आदू बघा. हा चोळा चांगलं, चोळा चोळ, असू दे केस चोळ.
ही दोघं एकामेकाची करतात. हे बघा, हे बघा, वाव.
वाव. आ, आ, चोळा
खर तर एक मुलगी असावीच
चोळा.
होय ना स्नेहा?
एक काय दोन मुली आहेत.
देवानं दोन दिलंय, एक लक्ष्मी तर एक भाग्यलक्ष्मी.
चोळ की बाळा डोकं.
केस लागतात हाताला पप्पांची, ती काढायला लागली.
केस लागतात होय हाताला. चोळा. बस झालं. हा.
मोबाईल आणि बघत्या,
भारी वाटतं कर.
फोन आलाय का बघत्या. आणि बाहेरून जरा आल्यावरती परी कंटाळली. हे बघा फोन आला, हे बघा. आई ग, सेम माझी कॉपी करत्या. मध्येच आला ना फोन तर मी अशी बोलते ना. हे बघ, तू पण बोल की ग.
हॅलो, कोण बोलतय? आदू बोलत्या. काय करते आदू?
थोडंसं शेंगदाणा लावतोय
केश करत्या?
मग रविवारी मला
आणि हे कर.
कोणाचे केश करत्या?
केस धुवायचे म्हणून ते ह्याला
हां, ते पण आहे.
पप्पाच.
थोडीशीच लाव.
मात्याला फक्त लावलं.
आणि जरा आता
ए आदू, आदू कोणाचे केश करत्या? कोणाचे?
हे बघा मध्ये मध्ये फोन आणि येतो तिला. हा बस, सगळा तेलकट केलाय मोबाईल.
अयो,
एकच तेल.
एकच एकच बर, एकच दर.
अगं बस
बस. हम्म, झालं एक. चोळा.
कट.
बस.